सांगली सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर 1000 कामगारांचे जोरदार ठिय्या आंदोलन. सांगली जिल्ह्यातील बांधकाम कामगारांचे सर्व थकीत अर्ज त्वरित मंजूर करावेत. दिवाळीपूर्वी बांधकाम कामगारांना किमान 5000 रुपये बोनस मिळावा. अर्ज केलेल्या सर्वांना घराच्यासाठी अनुदान त्वरित मिळावे. विधवा महिलांचे थकीत मानधन अग्रहक्काने देण्यात यावे अशा मागण्यांचे निवेदन सांगली सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर यांना देण्यात आले. सध्या सांगली जिल्ह्यामध्ये नवीन नोंदणीसाठी व नूतनीकरणासाठी जे अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत त्यांचीही मंजुरीची प्रक्रिया दिवाळीपूर्वी पूर्ण करण्यात येईल. विधवा महिलांचा अर्ज प्रलंबित असल्यास त्याबाबत संघटनेच्या कार्यालयाशी संपर्क साधावा, त्यांचे अर्ज त्वरित मंजूर करून पाठवण्यात येतील असेही सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर यांनी सांगितले. सांगलीचे सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर हे स्वतः ऑफिससमोर येऊन त्यांनी सर्व कामगारांशी संवाद साधला व घेतलेल्या निर्णयाबद्दल माहिती सर्व जमलेल्या कामगारांना दिली. याबद्दल संघटनेच्या वतीने कॉम्रेड शंकर पुजारी यांनी श्री मुजावर यांचे मनपूर्वक आभार मानले. बांधकाम कामगारांचे आंदोलन संघटित करण्यामध्ये कॉम्रेड विशाल बडवे, संतोष बेलदार, विजय पाटील, शुभांगी गावडे, पांडुरंग वसगडेकर, पांडुरंग मदने, मोहन जावीर, सलीम इनामदार, शबिदा शेरकर, सतीश सूर्यवंशी, श्रुती नाईक, ज्योती सिसाळे, परवीन इनामदार, शुभम पाटील, वैभव बडवे, जहीद मोमीन, जगदीश निरगुडे इत्यादींनी आंदोलनामध्ये सहभाग घेतला.
आम्ही सांगली जिल्ह्यातल्या 1834 बांधकाम कामगारांची अर्जांची यादी आज या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये दिलेली आहे. हे जे सगळे अर्ज आहेत ते 6 महिन्यापेक्षाही जास्त काळापासून त्याचा निर्णय या कार्यालयामार्फत घेतलेला नाही. आमचं त्यांना सांगणं असं आहे की 25 मार्च 2025 ला या मंडळाने निर्णय केलेला आहे, बांधकाम कामगार मंडळाने, की कामगारांचे अर्ज 6 महिन्यामध्ये निकाली काढण्यात येतील. मग त्यांना आता आम्ही असं सांगितलेलं आहे की ज्यांचे 6 महिने होऊन गेलेले 1800 अर्ज तुम्ही दिलेले आहेत, आम्ही ते सगळे निकाली करा, त्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. त्याच्यामध्ये नवीन नोंदणी आहे, नूतनीकरण आहे, लाभ मिळण्याचे अर्ज आहेत, विधवा महिलांना अंत्यविधीची रक्कम सुद्धा मिळालेली नाही असेही अर्ज आहेत. तर आम्ही त्यांना एवढंच सांगितलं की तुम्ही कायदा पाळा, प्रत्येकाचे व्यक्तिगत अर्ज आहेत आणि ते तुम्ही मंजूर करा, त्याशिवाय आम्ही जाणार नाही असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि या पद्धतीने आमचं शांततेनं या ठिकाणी सत्याग्रह सुरू आहे आणि त्यांची आम्ही आता वाट पाहतोय की ते लवकर निर्णय करतील आणि या पद्धतीने आम्ही यानंतर पुण्याला सुद्धा असाच कार्यक्रम ठरवणार आहोत. धन्यवाद.
निर्णय काय दिले त्यांनी?
आता त्यांनी आम्ही जी यादी दिलेली आहे 1800 कामगारांची, ते यादीची छाननी करायचं काम त्यांचं चालू आहे आणि त्यातलं जे काही शक्य होते ते करायला त्यांनी इथले जे सहाय्यक कामगार आयुक्त आहेत मुजावर साहेब, त्यांनी त्यांना फोनवरनं सूचना दिलेली आहे आणि आम्ही त्याप्रमाणे वाट पाहत आहोत की ते कशा पद्धतीने निर्णय करतायत. त्याच्यानंतर आम्ही ठरवणार आहोत काय करायचं.